राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या राहुल ठोंबरे यूट्यूब चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आपले आई दादा आता दोन दिवस लग्नाला जाणार आहेत. म्हणजे आपल्या मामाच्या मुलाचं मुलीचं लग्न आहे आणि शेवटचंच लग्न आहे, त्यामुळं आई दादा दोन दिवस जाणार आहेत तिकडं. तर आता इथून मोरचा संपूर्ण घरचा कारभार आपल्यालाच पाहायचा आहे, तर ते संपूर्ण वातावरण मी तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग मित्रांनो, दोन दिवस झालं इकडं लय जबरदस्त पाऊस आहे, अख्खा चिखल पाणी झालाय. आणि आपलं बिराड इथं होतं, आज वाडा उठायचा आहे. आज आई उचलते बिराड, जायची घाई, त्यामुळं जरा वाईच जल्दी जल्दी कार्यक्रम चाललाय. तर आई तिकडं बिराड नेते, तिकडं बसणार आहे वाडा आज. आपले याच ठिकाणी होता आपलं बिराड. बघा ही चेंडर मेंढर कशी पळती, पाज नाही इथं. बघा कोकरी माचोळी खाली आईने ठेवले ते, जरा व्हायचं उन्हाची ऊन बिन लागते. इकडं पाऊस बी भरपूर येतोय बघा, अख्खं चिखल चिखल. काल भरपूर पाऊस झाला इकडं आपल्या इकडं. आई
लग्नाला जायचे.
आज आज कोणाचं लग्न आहे?
मामाचं, मावशीच्या पोराचं.
मामाच्या पोराचं, पोरीचं आणि मावशीच्या पोराचं.
हा.
आज दादा आणि तो मी जाणार लग्नाला. तर आज आपलं काय चाललंय इथं? बेराड उचलायचं.
बिराड बिराड उचलून जायचंय.
पाऊस पाणी हा येतो का काय इकडं?
काल तर लय अंधारात पाऊस आलता, तर सारं पालात मेंढरं गारवाय गेली, तिथं पाणी झालं.
सगळं पाणी पाणी झालं मित्रांनो. काल भरपूर पाऊस झालता, मी सासवडला गेलतो, आलोय आत्ताच. तर पब्लिक आपल्याला काय काम लागले बघा, हे अशी छोटी छोटी आपली चार पाच कोकरी आहे. ती आई म्हणली तिकडं माचोळी जी नेली ना तिकडून इकडून न्यायची आणि तिकडं नेऊन माचोळीला बांधायच्या ते. तर आता सध्या मी एकच चालवले, नंतर दोन चार जी राहिले ती घेऊन या यायच्या ते आपल्याला. तर आता पहिलेच चालवले. त्याच ठिकाणी आपलं मित्रांनो बिऱ्हाड द्यायचं या आईने तिकडून आणलंय असं निम्म बिऱ्हाड आणलंय. हो का, इथं आई घेते तिथं आपली माचोळी तो का असं माचोळीला कोकरी बांधायची म्हणजे ती माचोळीत बसतात. आपला काळूराम सगळ्यात आधी जाऊन बसलाय मित्रांनो तिथं आतमध्ये माचोळीत. आणि काळूराम आपल्या बिऱ्हाडाची राखण करतो आणि आपला पप्पू मेंढरा का असतो. तर या ठिकाणी बघा बिऱ्हाड आणलंय आईनी. हे बिऱ्हाड मस्तपैकी आता इथं लावून घेऊन मस्त इथलं आवरून सावरून जाणार आहे आपल्या आई घरचं सगळं नीटनेटकं वजवून. शिवणकाम बघा मित्रांनो, कपड्यापासून तयार केलेल्या वस्तू या अशा शिवून तयार केल्या ते आपलं बिऱ्हाडाचं नीटनेटकं दिसावं म्हणून. हे आपल्या बाळ्या काकूंचं बिऱ्हाड. म्हणचाल मित्रांनो, या अशा जाळ्या बिळ्या उभ्या केल्या हो, या अशी पोती बिती असं लुगडं बांधलं इथं, या असं का केलं असेल?
तर मित्रांनो इथं हे असं केलं, इकडं तुम्हाला सांगितलं होतं मग आत्ता मागच्या व्हिडिओत सांगितलं की आपल्या इकडं लांडगं भरपूर आहेत, तर लांडग्यांची भीती, त्यामुळं हे असं बंदोबस्त. लांडगा असं पोत्याला असे ह्याला हे बांधलं की ह्याला बोजतो, त्यामुळं इथं असं आपलं रातचं लांडगा रातचा कधी बी येतो, कोकरं करडून येतो, मग ह्याला भिवून तो येत नाही वाघराच्या जवळ शक्यतो, त्याकरता या असा बंदोबस्त केलाय. तर मित्रांनो हो का छोटी छोटी चेंडर होती ना आपली, पाच कुकरी येत असली बारकी हो का, इथं एक आहे हे, त्यानंतर हे हे ते एक उभं राहिले आणि एक तो का माचोळीत बसले, अशी माचोळीत बसतात ही. तर आता जी पाच कुकरी होती ती मी तिकडली आपली तळावली घेऊन आलो या साईडला. हो का इथं आता ही पालवेल दिल्यावर निवांत बसतील माचोळीत, संध्याकाळी आले की त्यांच्या आईचं मस्तपैकी दूध बीत पेतेल त्यांची ती. इथं आपल्या नानांचं बिराड, नानी गेली आपली मेंढराक, आणि आपली आक्कूबाई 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 एकटीच घरी त्यांच्या बिराडाचं राखण करण्यासाठी थांबली एकटीच. इथं बिराड पालवेल दिलंय त्यांचं नाही उचलायचं, पण इकडं आपल्या भाऊंचं सुद्धा आज बिराड उचलायचंय मित्रांनो, म्हणजे काकीने बऱ्यापैकी उचलले. तर मित्रांनो ही जी आपल्या काकीने माचोळी चालवली, तर ही आपल्या सगळ्या धनगरांच्या बिराडावला बिराडाचा पाया असतो. म्हणजे खाली जी ही माचोळी खाली असते आणि वर काय जेवढा बोजा बाजा असेल, कठळा बिटळा सगळं सगळा अख्खा बोजा बिराडाचा या माचोळीवरती ठेवला जातो. तर माचोळी ही सगळ्या धनगरांसाठी सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट आहे. तर आता आईने झटकीपट आपलं बिराड लावून घेतलंय हो का, झालंय आता. आई काय राहिलंय फक्त
आता फक्त कटाळा लावायची, गड्या गुड्या
हा कठाळ आणि हे बाकीचं आवरायचंय मित्रांनो. पण आपले तुम्हाला मागाशी सांगितलं मी की आपली माचोळी सगळ्या बिराडाचा पाय असतो, त्याच्यावरची फक्त आता त्यात आपलं तांदूळ खायचं प्यायचं महत्वाचं साहित्य या माचोळीच्या वर असतं.
आवरायचंय.
मग तुमचा किती बी मोठा पाऊस आला तरी आपल्या माचोळीमुळं आपल्या वरच्या जे आहे महत्वाचं साहित्य त्याला काही धक्का लागत नाही मित्रांनो.
लगेच काय आपलं कडधान्य साखर बुकणी.
तर फायनली आपलं इथं बिराड लावून बिवून झालं. कोकरी बघा कशी आडोशाला गेली लगेच, ऊन लागतंय नुसत्या उन्हाच्या जळया. तर या आता कोकरी आणली मी आपली पाच कोकरी, आणि ती आता गेली आडोशाला माचोळीच्या. हो का दोन दिवसासाठी दोन साड्या आई दाखवते आपल्याला. हो का कशी काय साडी, ही एक केशरी आणि एक गुलाबी, या दोन शा साड्या आहेत का नाही आई?
हा
आता ह्या आधी कोणती घालणार, ही काय याला हळदीला, आणि ही हा गुलाबी लागणार दिशी.
ही काय ही हळदीला लग्ना दिवशी.
आपली आई बघा पिशवीच भरली एकदम तयारीत. पब्लिक आईने माझ्यासाठी बघा जेवण कसलं बनवले, वांग, गवार, अंडीची चटणी, भाकर. अजून एक वस्तू राहिली, दाखवतो तुम्हाला एका मिनिटात. बघा हा आपला भात, या ठिकाणी गवार, वांग, इथं अंड्याची चटणी, इथं भाकर. म्हणजे आपलं घरी आल्या बघा कशी काय सेवा असते. आईने एवढं मस्त पाची पकवानाचं जेवण बनवले आपल्याला एकदम खतरनाक मध्ये. आता मस्तपैकी जेवण जायचंय मेंढराक.
आता आपण बघितलं थोडंसं वाड्यावरचं वातावरण. आता जायचंय मेंढराक, कारण का आता आई काय एकटी जाऊ शकत नाही, त्यामुळं आपलं दादांना सुद्धा लावायचंय. तर आता मी चाललोय मेंढराक. का पाऊस भरपूर येतोय, त्यामुळं छत्री आपली ही थोडासा शेरडा करडाला फांटा फुंटा पाडायसाठी कोराळा. आणि चाललोय आता दादांनी व्हायच बकरी थांबवले ते सकाळ धरून. तर आता जेवण बिवण मस्तपैकी आईने बनवलेलं जेवण बिवण खाऊन आपण चाललोय मेंढराक. आता तर मित्रांनो हे बघा, हे अशी घोडी डोंगरात पार आल्या ते मध्ये आधी, म्हणजे सकाळचे डो ह्या घोड्यांना बांधतात, संध्याकाळचं नेऊन. इकडं लोकांची भरपूर पिकं आहेत, तर त्या पिकात नाही आपली घोडी जातात बघा. मग त्यांना सकाळचं संध्याकाळचं येऊन नेत्यात बांधायला, आणि सकाळचं सोडलं की अशी देतात डोंगरात हाकून. मग डोंगरात हाकून दिल्यानंतर हे अशी दिवसभर बघा घोडी आपली इकडून डोंगरात चरतात. इथं आपली घोडी चरतात आणि आपली का पलीकडं आपली मेंढरं, आपली इथं दादांनी मेंढरं आणल्या ते वर गाळमा गारमाळातनं खाली घेऊन आले ते दादा. ही आपली शेरड पावसा पाण्याची चांगलीच लंगडी झाली ते. ही जे खाजावती ना शिळी मित्रांनो बघा, ही सर्वात जास्त लंगडी झाली बघा. चालतानीच कशी चालते असं पाय चापत चापत, ही लय लंगडी झाली. काय आणि झाले दादा लंगडी
हे पावसामुळं काटा कुठं तुटून.
पावसामुळं? आणि आपल्या तुम्ही डोंगरात बघितलं असन केवढलं खडं आहेत, किती मांदळे दगडी दुगडी आहेत. तर ह्या दगडा दगडाने काट्या कुट्यानी आता शेरड करड पार लंगडी झाले ते. पाऊस काळ्याला शेरडा करडांचा असंच हाल होतं मित्रांनो, का नाही दादा? पाऊस काळ्याला सगळी वाकून जातात ना इकडं.
हा, वाकून जाते वाक.
हा, कुठं जायचे आज?
आज लग्नाला जायचं या.
हा
उद्या मेवण्याच्या पोराचं लग्न आहे.
हम्म
तवा आता तुला साळतनं राहुलला सासवडवरनं साळतनं बोलवून घेतला मेंढरा. आता आम्ही दोघं जण निघालोय लग्नावर. उद्या लग्न आहे, आज गाणं आहे त्यांचं चौफुल्याला मेवणीच्या पोराचा गाणं आहे, तेव्हा त्या गाण्याला चाललो या.
हम्म बघा. हा हा, उद्या लग्न लावून रिटर्न.
उद्या लग्न लावून मग रिटर्न परत यायचं वाड्याला.
हा, तर क लग्न कार्याला ते का घरगुती?
कार्याला ते
हा, कार्यालात लग्न आहे मित्रांनो, मोरगावला लग्न आहे.
मोरगावला आहे लग्न.
ते आपलं दादा आता जात्याल चाललं आपलं दादा. आता ही आपली मेंढरं आहेत, ही अशी इकडून चारायची डोंगरातून. दादा डोंगरात चारा आहे का?
आहे आहे चारा यंदा भरपूर आहे डोंगरात, पाऊस पाणी भरपूर आहे.
हा, पाऊस पाणी. हा, म्हणजे मित्रांनो यंदा सुरुवातीपासूनच बराच पाऊस झालाय आपल्या डोंगराला.
ते बोकड राजा बोकड आहे ते.
तो का तिकडे मित्रांनो चाललाय त्या कपारीला.
हा, ते बोकडाचं बेचाळीस हजार रुपयाला उन्हाळ्यात मागितला होता, तरी मी दिला नाही.
हा, का नाही दिला?
नाही दिला मी सत्तेचाळीस हजार म्हणायचो, ते बेचाळीस हजाराला त्याने मागितला होता, मी पंचेचाळीस पर्यंत द्यायचा होता.
हा
पण आता त्याचं थोडं शिंगाचं व्हायचं वरचं टोपान गेलं जरा,
हा, काय यामुळं वर?
वाघरत गुतलं.
वाघरात गुंतल्यामुळं मित्रांनो
मग तो कसल्याही बालिंग्याला मागं सारीत होता, असा बालिंग्या संग लढायचा.
बारिंगा तुम्हाला माहित असेल मोठं बकरं असतं, बकरं असं लांबनं पळत येऊन ठोस टाकतं.
हा त्याला नाही काय फरक पडणार, तसं शिंग आहे त्याचं, पण फक्त वरचं टोपान गेले.
हा म्हणजे वरण आतमध्ये जे असतं चांगलं शिंग जब जबराट, त्याच्यावर जे असतं ना वरण कवच, ते कवच उडून गेले का नाही.
पण हा बोकड बी तसा आहे.
बोकड बी एकदम
पंचेचाळीस हजार रुपयाला मागणी झाली ती एकदा, पण मी दिला नाही. त्याच्यावर बेचाळीस हजार रुपयाला मागितला, पुढच्या वर्षी त्याला देऊन टाकायचा आहे.
हा पुढच्या वर्षी देऊन टाकायचं आहे. पण दादा शिंगाचं हे गेल्यामुळं जरा व्हायचं मार खाणार का नाही.
हा थोडा मार खाणार, पण बघू काय होतंय तसं.
हा आडेल पडेल करून देऊ, बघू बोकडाचा बिकडाचा व्यवहार काय होता आणि तुम्हाला नक्कीच कळवेल मित्रांनो.
हा
आपण
हा.
या छोटे छोटे आपल्या नळा वाघळ्या बघा कशा वाहतीत आहे पाण्याने. हेच पाणी आपलं खाली जातं मोठ्या मोठ्या बांधाऱ्याला. खाली मोठं तळ आहे मित्रांनो तामणवाडीचं. शेकुलडं डोंग डोंगरातलं सगळं पाणी गोळा होऊन ह्या छोट्या छोट्या नाळ्यांनी जातं मोठ्या वाड्याला आणि वाड्याने जातं. इथं का तिकडं खाली आपलं तामणवाडीचं तळ आहे. अर्ध भरले पावसाने, अजून दोन तीन रपाट्या पाऊस झाला की फुल भरेल तळ. नो बघा आपण आलोय आता खडकीच्या तिथल्या एरियामध्ये, म्हणजे पार सगळ्यात जास्त खाली जिथं खोल खड्डा खडकीचा भाग आहे ना, इथं सगळं म्हणजे इकडून सगळं मेन वाडा आहे तिथल्या इथं. आणि इथं पहिल्यापासून खडकी म्हणतात त्या ठिकाणी आलोय. इकडून चालले आता मेंढरं घेऊन. हो का सगळी मेंढरं मी मोहरं बोलवाय येते ते मागून. डोंगरात मित्रांनो नुसतं का असलं खडाक, नुसतं निबार निबार सगळं, माती बीती नाही, मुरमाटाची माती बीती, एवढ्या माती बीती नाही इकडं. सगळं डोंगरात दगडीच दगडी एवढी, त्यामुळं मोठी मोठी झाडं सुद्धा जास्त प्रमाणात डोंगरात उगवत नाही. डोंगरात कमी पाण्यावर येणारी झाडं, काटेरी झाडं झुडपं अशीच उगवतात, काट्याची झाडं. त्यामुळं इकडं असे मोठी झाडांना काय पुरेसं पाणी नाही भेटत डोंगरातून, कारण का आता इकडं आता पाऊस पडतोय, नंतर नाही एवढा पाऊस पडत. आणि ह्या जमिनीतलं पाणी लगेच जातं झिरपून, लगेच हे होऊन जातं. त्यामुळे इकडं या डोंगराला ना सगळे काट्याचीच झाडं, त्यामुळं आपली बकरी बिकरी सुद्धा लई लंगडी होतात. बांधारा आहे मित्रांनो, वाटतंय का तरी हा बांधारा आहे म्हणून इकडं ह्या भागात असं वाटतंय कोणी काय पिकच लावलंय. तर ह्यात जे उगावलंय ना हिरवं हिरवं, त्याला आमच्या इकडं कंजाळ म्हणतात, कंजाळ असंच म्हणतात, काय माहिती जुनं पहिल्यापासून म्हणतात म्हणून मी सुद्धा तुम्हाला सांगतोय. तर बांधाऱ्यात असले उगावतं. आणि बदका बितकं हे असतात ना, असल्या साप बीप सुद्धा भरपूर असतात मित्रांनो. आणि आपली जी बदकं हे असतात ना, त्यांच्यासाठी अत्यंत त्यांना महत्त्वाचं असतं, कारण का तर ती बदकं बितकं ह्याच्या मधोमध अंडी बिंडी घालून मस्तपैकी त्यांची पिल्लं बिल्लं काढतात तिथं. त्यावेळेस आपण एका ठिकाणी झरा तयार केला होता, म्हणजे बंधारा आहे छोटासा, त्या बंधाऱ्याच्या खाली असं उकरून झरा तयार केला होता. तो झरा आहे का बघूया, आणि जर असेल तर तिथं थोडंसं पाणी बिणी पिऊन येऊ. तुम्हाला दाखवतो आम्ही मागच्या वेळेस कसं काय झरा बनवला होता आता दगडी बिगडी काढून.
फायनली झऱ्यापाशी पोचलेलो आहे मित्रांनो. इथंच बनवलाय आम्ही झरा. मागच्या वेळेस थोडासा बुजलाय पावसाने आणि हो का इथंच अशी दगडी बिगडी होती हो का ह्याच ठिकाणी. आणि इकडली सगळी दगडी बिगडी काढली. हा मस्तपैकी मोठी हो का अशी मोठी दगडी सुद्धा होती, त्यावरची मोठी दगडी टाकून काढून इथं असा मस्त खड्डा बनवलेला. आणि वर असा बांधारा आहे तिकडं, त्यातनं पाणी मुरून येतंय हो का इकडं, असं मुरून पाणी जातंय खाली. तर इथं आम्ही उकरून मस्तपैकी बनवलेला. आता त्यात थोडीशी दगडी पडले ते ती दगडी काढून मस्तपैकी पाणी पिऊ आपण थंड थंड. आता मस्तपैकी झऱ्यावर पाणी बिणी पिलो बाबा इथं. आता भरलं चांगलं पोट पाणी बिणी पिऊन. तिथं जेवल्या जेवल्या मित्रांनो लय काय पाणी पिवत नाही. मग आपलं असं मेंढरा का आलं की आपला डोंगर आपल्याला कधी बिना तानाचं ठेवत नाही. मग इकडं असं बांधाऱ्या खालनं येणारं पाणी मस्तपैकी खड्डा बिड्डा घ्यायचा आणि प्यायचं पाणी चांगलं असतंय बघा, झऱ्याचं पाझरून आलेलं असते मित्रांनो. का इकडं असं छोटं छोटं बांधारं, या बांधाऱ्यातनं असं पाणी राहत नाही, थोडे दिवसच असतं. पण आपली मेंढरा अशी आली की इकडून पाणी बिणी पित्यात. आता हो का दोन चार तिथं पाणी पित्यात ते. आख्या डोंगरात पाणी असल्यामुळं दोन चार दोन चार करून मेंढरं पाणी बिणी काय अडचण नसते बरं का. पण इथं सुद्धा चांगलं झिरपून पाणी येते हो का. एवढा पाऊस पडतोय तरी बांधारा काय भरा ना बाबा, कारण का ते पाणी पाझरून लगेच जाते. मातीचं बांधारा आहेत मित्रांनो, सिमेंटचं नाही. पाणी लय आडून राहिला. वरून सगळं कोरडं आहे बघा, इकडून काय दिसा नाही पाणी येताना काय नाही. आणि डायरेक्ट या ठिकाणी पाणी निघले, इकडून असं खाली वाहतंय थोडं थोडं, इथंच निघलंय जाग्यावर झिरपून. म्हणजे पाझर भरपूर आहेत आपल्या डोंगरातल्या ह्याला हो का. हे असे डोंगरात काटेरी झुडपं म्हणजे हो का, या अशा बोरी हे असले, ह्याचं नाव नाही माहीत मित्रांनो मला, पण हो का हे असलेच कमी पाण्यावर जगणारे. उन्हाळ्यात इकडं इतकं तापतं ना मित्रांनो, लय बेकार ऊन असतं उन्हाळ्यात, सगळं डोंगर अख्खा करपलेला असतो. तरी ही झाडं थोडी थोडी हिरवी असतात. म्हणजे बघा काट्याच्या झाडांना पाणी नसलं तरी काट्याची झाडं जगतात, असं एवढ्या पाणी नाही लागत. तर या अशी छोटी छोटी काट्याची ह्याची झाडं, शेरडं ह्याचा पाला खात्यात, बकरी इकडून डोंगरातनं फुटलेलं गावात बिवात. बघा इकडे छोटं छोटं दर असं इकडं वर तिकडं पडेल व्हायचं मोठालं दर आहेत. तर हो का इथं आपल्या भाऊंची बी मेंढरं आल्या तर इकडंच असे डोंगरात बगलं बगलं नी आपली मेंढरं हो का इकडं खाली आहेत. आणि इथंच वर भाऊंची आणि आपलं भाऊ का इथं वर उभं राहिले ते. कस काय पाऊस भाऊ?
आहे थोडा थोडा जरा जोरात झाला या वर्षी.
चांगला यंदा चांगला पाऊस झाला या,
हा, यंदा चांगला झालाय.
यंदा चांगला जबरदस्त पाऊस. चारा आहे का?
आहे ना बारीक बारीक.
हा बारीक बारीक चारा आहे मित्रांनो.
मेंढरा जोगा चांगला आहे.
मेंढरा जोगा चांगला आहे म्हणते ते आपलं भाऊ. तर मित्रांनो आपल्या डोंगरात पशु पक्षी प्राणी लय बघाय गावते. तो काही हरण आहेत का या ठिकाणी दोन हरण आहेत, त्यांची लागली झुंज. आपल्या मोबाईलमध्ये एवढं काही नीट दिसत नाही, पण तो का तिथं दोन हरण आहेत, एक पुढं चाललंय तो का त्या साईडला, इथं एक चाललंय आणि एक माग आहे.
आता सध्या आपली मेंढरं मित्रांनो का इकडं रेल्वेच्या साईडला आल्या ते, म्हणजे रेल्वेचं इकडून रस्ते आहे आणि या साईडला इकडं मेंढरं थांबल्या ते इकडल्या कडनी. तर आता थोड्या वेळात रेल्वे सुद्धा येईल इकडं. आता आलता आवाज, येईलच. मित्रांनो आपल्या डोंगरातली रेल्वे बघा आत्ताच आली. ए माणसं सेट होणारी रेल्वे का. रेल्वे डोंगरात आलं की रेल्वे ही हमखास बघायला गावती. आमच्यातली काय काय बारकी पोरं रेल्वे बघायसाठी खास मेंढरा काय येतात. पब्लिक आता आपली मेंढरं इकडं ह्या रेल्वे का आली म्हणजे आता ह्या रेल्वेतनं आपल्याला का इकडं पलीकडच्या साईडला जायची चारायला मेंढरं घेऊन. तर इकडून असत्यात सारखी, त्यामुळं आता म्हणलं जरा व्हायचं रेल्वेच्या पड्यालून न्यावं, पड्यालून गेल्यावर तुम्हाला दाखवतो चारा. मित्रांनो काळजावर दगड ठेवून फायनली रेल्वे ओलांडली. कारण का तर कोणाकोण रेल्वे येईल आणि काय होईल खूप भीती असते, भीती खूप वाटते. कारण का तर आपण एकटंच असतो बकऱ्याकडं. असे म्हणजे रेल्वेतनं साधा सहजासहजी बकरी काढायचं सोपं नसतं मित्रांनो. आताच्या इलेक्ट्रिक रेल्वेंचा आवाजसुद्धा येत नाही, त्यामुळं कळत नाही की कधी रेल्वे येईल आणि काय होईल. तर काळजावर दगड ठेवून आपली फायनली मेंढरं घेऊन आलो बघा इकडं. मित्रांनो का ही जी झुडपं आहेत ना, ही आपली काठ्याची झुडपं आहेत. या झुडपांना आपली मेंढरं तोंड लावित नाही, पण शिरड आपलं त्यातलं बारकं कवळं कवळं काटं सुद्धा खात्यात बघा. ही झुडपांचं ही अख्खी काट्याची झुडपं आहेत बाबा. हो का, ह्याला अख्खं काटे आहेत, पण शेरड खात्यात राव, काटं सुद्धा खात्यात बारकं बारकं आपली शेरड. बघा मित्रांनो खडाक कसलं आहे खडाक, खडक खडक जे म्हणतात ना दगडाचा, हो का, अख्खं नुसतं मोठं मोठं खडक. हे भाऊ बघा आपला मेंढराचा राखणदार पप्पू. मेंढरं इकडून थांबले ते बघा खाली, खालून रेल्वे मोठं मोठे रेल्वेचे सुद्धा मोठं हे डोंगर मित्रांनो फोडून फोडून फार लय रेल्वेने लय डोंगर फोडलाय बाबा, फोडून डोंगर फोडून रेल्वे नेले बघा. पब्लिक रेल्वे बघा केवढी आहे पार, मोरचं तोंड बघा त्याचं कुठं गेलंय, मागचा डबा बघा कुठे. तर मित्रांनो बऱ्याच लोकांना असं म्हणजे वाटतं, बऱ्याच मुलांना यांना वाटतं आपण हे मोठं झाल्यावर इंजिनियर बनाव, हे बनाव. तर बघा इंजिनियर लोकांची जिंदगी किती वर पार खाली तळात ना का, इतकं मोठं मोठं खांब आहेत. एवढं काय मोबाईलमध्ये नीट दिसत नाही, पण एवढ्या ऊच ऊच खांबावर त्यांनी काहीच आधार नाही, तिथं वरती उभी आहेत आणि काम करतात. ते वरनं कधी खाली पडेल काय होईल त्याचं का जराही कल्पना न घेता एवढं आपल्या घरच्यांसाठी जीव मुठीत धरून काम करतात बघा ही. मित्रांनो इथं बघा हे आपल्या लांडग्यांच्या कोपी पावसा पाण्याच्या हो का, ह्याचाच अशा वाईट कड्या कपारीचा आसरा घेत असणार लांडगं हो का. हे बघा मित्रांनो पप्पू हो का, सशाच्या शोधात पार इकडं कड्यात गेलाय. तर आज आपली मेंढरा आले तर इकडं बघा डागारीच्या डोंगराक. तर इकडून डागारीच्या खालच्या साईडने आपली मेंढरं चारत्यात इकडं. म्हणजे आधी रेल्वेच्या कडकडने चारली व्हायच, तिकडून रेल्वेच्या कडकडने व्हायच गावात बिवात फुटलेलं होतं. आणि आता हो का इकडे ऊच ढागारी आणि इकडून आता असेच खालून खालून आपली मेंढरं न्यायचे ते वाड्याच्या दिशेने. तर या घरट्यांना ओळखता का तुम्ही मित्रांनो? ही घरटी जो पक्षी बांधतो त्या पक्ष्याचं नाव आहे शिंपी. हा पक्षी एवढ्या शेंड्यात बघा अशी घरटी विणतो. तर एवढ्या शेंड्यात घ- घरटी विणायचं एक कारण आहे, कारण का तर आपलं जे साप असतात साप, तर साप पक्ष्यांची अंडी खात्यात, त्यामुळे हे पक्षी ना असं आपलं एकदम झाडाच्या शेंड्यात आपली घरटी बांधतात. तर मित्रांनो हो का इथून असा अख्खा वर हो का डगारीचा परिसर, वरच्या शेंड्या बघा असं वाटतंय आभाळच वायच कमी तिथं टेकले. तिथून असा हो का इकडं इकडं म्हणजे असा पार खाली आहे अजून इकडं खालून असं पार वरपर्यंत चालू ही होते. पण हो का आपण इथे मधोमध इथं तर बघा काय खतरनाक खोप बनवली या, अख्खी अशी दगडी रचले ते इकडून आणि इकडून बघा असा रस्ता आणि इथं बसायला जागा, ह्याच्या आतमध्ये इथं बघा असं बसायला जागा आहे. म्हणजे हो का असा जाग्यावर खोपा बघा कसला बनवलाय मित्रांनो, खतरनाक. आतमध्ये टिपका सुद्धा पाऊस लागू शकत नाही, असं दगडात बनवली भुयार. मित्रांनो, ही आहे सहाची रेल्वे. या सहाची रेल्वे पहिली काय पूल बिल नव्हता मेंढर जायला. ही सहाची रेल्वे गेली की आमची मेंढर अलीकड पलीकड न्यायची धनगर इकडं, म्हणजे डागारीच्या साईडला जी चाराय आल्यात ना ती या रेल्वेची वाट बघायची. काय काय लवकर जायची निघून रेल्वेच्या आधी, जी नाही जाणार ती आपली रेल्वेची वाट बघायची या, मग जायची रेल्वेच्या पडेल. तर मित्रांनो पहिला असा काय पूल नव्हता, आता नवीन रेल्वेचं काम झालं, प नवीन रेल्वेचं काम झालं. इथं पहिला लय मोठा खड्डा बिड्डा त्यांनी तसलं टाकीसारखं बनवलेलं आहे, इथून काय जायला जागा नव्हती. ह्या सिमेंटच्या पुलाच्या जागा बघा, हे जुनं आहे हे नवं आहे, म्हणजे इथं लोखंडाचंही होतं जुन्या काळातलं. तर आता त्यांनी रेल्वेवाल्यांनी जाग्यावर अलीकड पलीकड जाण्यासाठी इथनं रस्ता बनवलाय, म्हणजे वरनं रेल्वे जाणार, खालनं आपली बकरी विकरी जाण्यासाठी असा व्यवस्थित रस्ता विस्ता बनवलाय. हो का सकाळी संपूर्ण धनगर सगळी डोंगरात आली होती. आता इकडून बघा अख्खे निघाले आपल्या घराच्या दिशेने माघारी. तर आपली चांदाई सताई देवी म्हणजे मित्रांनो हो का हीच देवी आहे. हो का हाच हेच शेड आणि हो का इथं पाणी असतं खाली, ह्या खड्ड्यातनं यातनं पाणी असतं. तर या देवीला देवीची खूप मोठी श्रद्धा आहे मित्रांनो. एवढ्या डोंगरात बघा, एवढ्या अख्ख्या डोंगरात देवी असून अमावस्या पौर्णिमेला या देवीच्या पाया पडण्यासाठी लोक रातचे रातचे म्हणले तरी येतात पाणी घालण्यासाठी. आणि आपल्या धनगरांची तर लय श्रद्धा आहे या देवीवर. म्हणजे तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं पाणी बिणी भरपूर इथं प्यायला बिला असतं. आणि हो का या इथं झरा आहे, तिथं तिथं पाणी पितात धनगर.
तर आपल्या मेंढरांना लागणारा शेवटचा चढ आहे मित्रांनो हा. एवढा चढ चढला की आपली मेंढरं पटांगणाला लागली बुवा म्हणायचं. तर मित्रांनो अखेर आपला संपूर्ण दिवसभर डोंगराला फेरफटका मारलेला प्रवास संपला. म्हणजे आपली मेंढरं आली बघा गारमाळात अशी माळाव. आता आपली मेंढरं थोड्याच वेळात वाड्यावर जात्याल. तर मित्रांनो असेच आपले धनगर वाड्यावरचे धनगरी जीवनाचे जेवणाचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी राहुल ठोंबरे यूट्यूब चॅनलला लाईक सबस्क्राईब शेअर नक्की करा. आणि आजचा व्हिडिओ कसा काय वाटला कमेंट करायला विसरू नका.